सर्वांना नमस्कार मैत्रिणींनो, आज जागतिक मैत्री दिवस, तर त्या निमित्ताने तुमच्यासाठी दोन ओळी ज्या माझ्या सर्व माझ्या यूट्यूब चॅनलच्या मैत्रिणी आणि इतरही सर्व मैत्रिणी आणि ज्या माझ्या परिचयात आहेत किंवा ज्या परिचयात नाही आणि होणार आहे त्यांच्यासाठी दोन ओळी. तर आज जागतिक मैत्री दिवसाच्या निमित्ताने परिचयातून जुळते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ मागते ती मैत्री, दुःखात साथ देते ती मैत्री, चुकार रागावते ती मैत्री, यशामध्ये सुखावते ती मैत्री, पापण्यातील अश्रूंना गोठावते ती मैत्री आणि डोळ्यातील भाव ओळखते ती मैत्री आणि एकमेकांचा मान ठेवते ती मैत्री. अशा मैत्री दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो.
मैत्रिणींनो, मी काल एक व्हिडिओ टाकला होता की मेल्यानंतर विमा काय कामाचा, जे anganwadi सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तिका यांना, आशा यांना सरकार विमा देणार आहे, तो मेल्यानंतर देणार आहे. तर तो मेल्यानंतरचा विमा काय कामाचा? द्यायचं असेल तर जिवंतपणी चांगलं मानधन वाढून द्या किंवा वेतन लागू करा. तर ह्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल माझ्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप आभार. तर मैत्रिणींनो, तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देत आहे त्या व्हिडिओला, तर 1 लाखापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला पाहिजे, तेव्हाच तुमची मागणी मंजूर होऊन तुम्हाला काहीतरी तुमच्या पदरात नीट असं पडेल. तर शेअर करत राहा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. तर मैत्रिणींनो,
ladki bahini Yojana ला ब्रेक लागणार असं दिसतंय, हे मी सांगत नाही तर अनेक न्यूज मधून येत आहेत, म्हणून मी तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेचा बोजा कसा सहन करायचा असा वित्त विभागाचा सवाल आहे. बघा, ही एक न्यूजपेपरमध्ये आलेली न्यूज आहे आणि ती आहे लाडक्या बहिणीसाठी. तर महिला व बालविकास खात्याला 6 वर्षात 30,000 कोटी रुपये मिळाले, त्यांनी 46,000 कोटी रुपये आणायचे कुठून असा अधिकाऱ्याचा सवाल आता दिसतोय. लाडक्या बहिणीसाठी आता निधी देण्यास अजितदादांच्याच अर्थ खात्याचा नकार आहे. विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या अंतर्गत 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये तरतूद करण्याची घोषणा अर्थसंकल्पात केली. मात्र पवारांच्याच अर्थ मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी या योजनेत खोडा घातला आहे. लाडकी बहीण योजना महिला व बालकल्याण विभागामार्फत राबवली जाते. या खात्याला 6 वर्षाच्या अर्थसंकल्पात मिळून एकूण 30,000 कोटी रुपये मिळालेले आहे. मग आता एकाच वर्षात एकट्या लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये कुठून आणणार असा अर्थ खात्याचा सवाल आहे.
या योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भातील तरतूद कशी करायची? राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही आणि राज्यावर 7.8 लाख कोटींचे कर्ज असताना ही योजना आणणे कितपत योग्य आहे असा वित्त विभागाचा सवाल आहे. मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होण्यापूर्वीच या योजनेसाठी 4677 कोटी रुपये मंजूर कसे असाही वित्त विभागाचा सवाल आहे. तसेच महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास तसेच महिला व बालकल्याण अशी अनेक योजना आहेत. एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. योजनेच्या व्यवहार्यतेचा वरचेवर आढावा घेतला पाहिजे. तसेच मुलगी 18 वर्षाची होताच 1,01,000 रुपये देतो, त्यासाठी वर्षाला 125 कोटी रुपये लागतात. तसेच प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या 5% म्हणजेच 2223 कोटी रुपयाचा खर्च अवास्तव आहे असे वित्त खात्याने म्हटलेले आहे. राज्याच्या तिजोरीवर या योजनेमुळे पडणारा बोजा कसा सहन करायचा असा प्रश्न वित्त विभागाने उपस्थित केला अशी माहिती समोर आली आहे. महायुती सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. या योजनेस 21 ते 65 वयोगटातील महिलांना महिन्याला 1,500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. अर्थ खात्याने ही योजना सुरू करण्यास विरोध दर्शविला होता अशी कुजबूज आता प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात सुरू आहे.
तर मैत्रिणींनो, अशी लाडकी बहीण योजनेविषयी माहिती होती की जी आता बंद होण्याच्या मार्गावर आहे का काय, तरी पण तुम्ही जे 21 ते 65 वर्षातील महिला असाल तर तुम्ही अर्ज भरा, ते पुढचं पुढं जे होईल ते होणार. अशा महत्त्वाच्या माहितीसह मी सरिता वाघमारे तुमची रजा घेते. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर लाईक शेअर करा. भेटूया उद्या 7 वाजता नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.